पुणे चक्राकार मार्गामुळे पुणे पिंपरी-चिंचवड पीएमआरडीए क्षेत्राच्या विकासाच्या नवीन संधी तसंच 2.5 लाख कोटी रुपयांची अर्थव्यवस्था नव्यानं निर्माण होणार आहे. हा मार्ग येत्या काळात पुण्याच्या विकासाचं इंजिन ठरेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघातील ससून रुग्णालय चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांकरिता नूतन निवासी इमारत, महात्मा गांधी पुलगेट बसस्थानकाचं आधुनिकीकरण, डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराचा विकास, संगम घाटावरील संगमेश्वर गणेश विसर्जन घाट नूतनीकरण व नागरिकांसाठी निवारा केंद्र आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बॉटनिकल उद्यानाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, पुणे रिंग रोड महत्त्वाचा असून त्यासाठी 80% भूसंपादन पूर्ण होत आहे. येत्या काळात या मार्गाचं काम सुरू करण्यात येणार आहे. IT पार्कच्या भागात आस्थापनांपर्यंत जाण्यासाठी मेट्रोला सोडून स्कायबस सुरू करण्यात येणार असून येत्या काळात भूमिपूजन करण्यात येणार आहे. त्यामुळे आस्थापनांपर्यंत जाण्यासाठी वाहनाची आवश्यकता लागणार नाही आणि प्रदूषण होणार नाही. वाहतूक नियोजनासाठी मेट्रोला कनेक्टिव्हिटी देण्याचं काम करण्यात येणार आहे. खोपोली ते खंडाळा दरम्यान 9 किलोमीटर मिसिंग लिंकचं काम करण्यात येत असून यामुळं मुंबई ते पुणे दरम्यानचं अंतर कमी होऊन वाहतुकीचे प्रश्न सुटणार आहेत. पुणे शहरात 24/7 पाणीपुरवठा योजना, नदी सुधार कार्यक्रम यासारख्या विविध प्रकारच्या योजना राबवून विकास कामांच्या माध्यमातून शहराचं चित्र बदलण्याचं काम सुरू आहे. पीएमपीएलच्या माध्यमातून देशातील पहिली इलेक्ट्रिक बसची फ्लीट पुणे शहरात केली आहे. पुण्याचं या मॉडेलचं देशभरात अंमलबजावणी करण्यात येत असून विविध शहरानं ते स्वीकारलं आहे. मेट्रोची कामं अतिशय गतीनं करण्यात येत आहेत. सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट मेट्रोचे मुठा नदीच्या गर्भातून भुयारी चाचणी घेण्यात आली. येत्या काळात मेट्रोचे तीनही मार्ग मिळून एकूण 54 किलोमीटरचे मेट्रोचे जाळे सुरू करण्यात येत आहे. येत्या वर्षभरात टाटाच्या मेट्रोचं काम पूर्ण करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात संरक्षण विभागाचा भाग असल्यानं निर्बंध असून महापालिका आणि शासनाला विकास करताना समस्या निर्माण होत आहे. महापालिकेप्रमाणे दिल्या जाणाऱ्या वस्तू व सेवा कर स्वरूपात परतावा दिला जातो. त्याचप्रमाणे कॅन्टोन्मेंट मंडळाला निधी मिळण्याबाबत पाठपुरावा करण्यात येईल. महानगरपालिका क्षेत्रातील योजना कॅन्टोन्मेंट मंडळाला लागू करण्याबाबत येत्या काळात पुणे महानगरपालिका नगरविकास विभाग आणि सर्व संबंधित विभागासोबत बैठक घेण्यात येईल. अशा कॅन्टोन्मेंट मंडळातील प्रलंबित विकास कामं मार्गी लावण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली.